अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मित्रांनो पर्समध्ये, आपल्या पर्समध्ये अशा चार वस्तू आहे मित्रांनो, त्या ठेवू नये मित्रांनो. आपण जर ह्या वस्तू ठेवल्या मित्रांनो तर आपल्या पैशाची बरबादी होईल, आपल्या घर आपल्या पर्समध्ये पैसा टिकणार नाही मित्रांनो. हे बघा, या वस्तू अशा आहेत त्या आपण कधीही चुकूनही ह्या वस्तू पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि एक लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ संपल्यानंतर एक लाईक करा, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. बघा, अशा कोणत्या चार वस्तू आहे ज्या आपण कधीही चुकूनही कधीही चुकूनही आपण पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. ह्या वस्तू जर आपण पर्समध्ये ठेवल्या तर आपल्याला संकटांचा सामना करावा लागेल मित्रांनो. ह्या चुकूनही ह्या चार गोष्टी पर्समध्ये कधीही आपण ठेवायला नको, आपल्याला संकटांचा सामना करावा लागेल, आपल्या पर्समध्ये पैसा टिकणार नाही मित्रांनो. आपण रात पैशासाठी आपण रात्रंदिवस आपण कष्ट करतो मित्रांनो, आपण झोपसुद्धा घेत नाही मित्रांनो ह्या पैशासाठी. आपण आपल्याला आपल्याला आयुष्यामध्ये पैसा पाहिजे मित्रांनो, आपल्याला जीवन जगण्यासाठी पैसा पाहिजे मित्रांनो. जर आपल्याला पैसा नसेल आपल्याजवळ तर आपण खूप खूप कष्ट करून पैसा कमवतो मित्रांनो, खूप काही करून पैसा कमवतो, खूप मेहनत करून पैसा कमवतो. आणि आपण जर पर्समध्ये ह्या चार वस्तू जर ठेवल्या मित्रांनो तर आपला पैसा टिकणार नाही, आपल्या घरामध्ये पैशाला पैसा लागणार नाही, आपल्या पर्समध्ये पैसा टिकणार नाही, आपली झालेली कामे आपले होणार नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू ह्या वस्तू ज्या आहे, ह्या चार वस्तू आहे मित्रांनो, त्या कधीही पर्समध्ये आपण ठेवायला नको. चला तर बघूया ह्या कोणत्या चार वस्तू आहेत. बघा मित्रांनो, अनेकदा लोक पर्स सोबत घेऊन फिरतात, आपली पर्स आपल्यासोबतच असते मित्रांनो. हे बघा, आपण कुठेही जा, आपण बाहेर जायचंय आपल्याला पर्स आपण सोबत ठेवतो, आपल्याला कुठे गावाला जायचंय पर्स आपल्यासोबत आहे, आपल्याला कुठे ऑफिसमध्ये जायचंय पर्स आपल्यासोबत आहे, आपल्याला कुठेही एखाद्या कामाला जायचंय मित्रांनो तरी आपली पर्स आपल्यासोबत आहे. हा हे पर्स जे आहे मित्रांनो, ही एक आपली मैत्रीण आहे बघा मित्रांनो. महिलांसाठी पर्स आपली मैत्रीण आहे आणि पुरुषांसाठी पुरुषांसाठी सुद्धा पर्स त्यांच्यासाठी एक मित्र म्हणून आहे मित्रांनो. बघा, बरेचदा लोक आपण काहीतरी विचार करत असतो, पर्समध्ये ठेवतो बघा मित्रांनो, काहीही वस्तू आपण पर्समध्ये ठेवतो, यामुळे तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो मित्रांनो. त्यामुळे हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपले मृत्यू जे लोक झालेले आहे मित्रांनो, आपल्या घरामध्ये सदस्य कोणी त्यांचा मृत्यू झालेला आहे, ते खूप आपल्याला प्रिय आहे बघा मित्रांनो. आपल्याला आपण त्यांना कधीही विसरू शकत नाही मित्रांनो. आपण अशा लोकांचे फोटो आपण पर्समध्ये ठेवतो बघा मित्रांनो. आपण त्यांचे फोटो आपल्या जवळ ठेवतो, पर्समध्ये ठेवतो, म्हणजे तो माझ्या जवळ आहे, ती माझ्या जवळ आहे, आपण असं करतो मित्रांनो. कधीही हे मृत्यू लोकांचे फोटो कधीही ते आपल्या पर्समध्ये ठेवायला नको, म्हणजे त्यांचे मृत्यू झालेले आपल्याला ते खूप आवडतात, ते खूप आपले प्रिय आहे, असे लोकांचे फोटो कधीही पर्समध्ये ठेवू नका मित्रांनो. तर हे लोकांचे फोटो जर आपण पर्समध्ये ठेवले तर हे बघा आपल्या अवतीभोवती आपल्या आजूबाजूला नकारात्मकता ऊर्जा वाढते मित्रांनो, नकारात्मकता ऊर्जा वाढते, त्यामुळे आपले पैसे टिकत नाही मित्रांनो, त्यामुळे आपले ताणतणावसुद्धा वाढतो. त्यामुळे हे मृत्यू झालेले लोकांचे फोटो कधीही पर्समध्ये तुम्ही ठेवू नका. दुसरी जी गोष्ट आहे बघा मित्रांनो, जुने बिल, जुने बिल आपले आपण शॉपिंग करतो, आपण कपडे खरेदी करतो, त्यांचे बिल असतात बघा मित्रांनो आपल्यामध्ये, आपल्याजवळ. आपण कुठे काही जातो, काही खरेदी करत असतो बघा मित्रांनो. आपण खूप काही कुठे बाहेर जाताना कपडे खरेदी करतो, कोणी बूट खरेदी करतो, कोणी चप्पल खरेदी करतो, खूप खूप आपले आवश्यक वस्तू जे आहे मित्रांनो ते आपण खरेदी करत असतो आणि त्यांचे जुने बिल आपण जमा करून करून पर्समध्ये ठेवत असतो. जुने तिकीट मित्रांनो, आपण ह्या गावाला जातो, आपण त्या गावावरून त्या गावाला जातो, तर आपले जुने तिकीटसुद्धा आपण पर्समध्ये ठेवतो मित्रांनो. तर असे करायला नको मित्रांनो, जुने बिल आपण पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो, आणि जुने तिकीट आपण पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. आपण जर हे वस्तू जर घरामध्ये ह्या याच्यामध्ये जर ठेवल्या मित्रांनो पर्समध्ये, तर आपल्या घरा आपल्याला हे रिकामे फोटो, रिकामे तिकीट हे जर आपण ठेवले पर्समध्ये, यामुळे नकारात्मकता ऊर्जा वाढते मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला पर्समध्ये पर्समध्ये जर ठेवले हे जुने तिकीट, रिकामे सामान, तर आपल्या घरामध्ये अशुभ विचारसुद्धा येतात मित्रांनो. त्यामुळे आपण हे रिकामे का हे जे आहे मित्रांनो पुराणे तिकीट वगैरे हे पर्समध्ये ठेवायला नको. पर्समध्ये आपण चाव्यासुद्धा ठेवायला नको मित्रांनो, हां हे सुद्धा ठेवायला नको. यामुळे अशुभ अशुभ प्रभाव वाढतात मित्रांनो. हं असे मानले जाते की अशुभ प्रभावसुद्धा वाढतात मित्रांनो. त्यामुळे वास्तुशास्त्रांमध्ये वास्तुशास्त्र असे म्हणतात की मित्रांनो, त्यामुळे हे पुराणे सामान आपण पर्समध्ये ठेवायला नको. आणि वास्तुशास्त्रानुसार सुद्धा देवी देवतांचे देवी देवतांचे फोटोसुद्धा आपण पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. हे बघा, आपण एखाद्या देवीचे फोटो ठेवतो पर्समध्ये, एखादे आपले आवडते देवी देवता आहे त्याचे फोटो ठेवतो, आपण गावभर फिरतो मित्रांनो, आपले कुठे कसेही हात लागतो आपण फिरतो, आपल्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या आपल्या अंगामध्ये येते मित्रांनो. आजूबाजूला निगेटिव्ह ऊर्जा असते बघा, आपण कुठेही बसतो आपले हात खराब असतात बघा मित्रांनो, तेही हात आपण पर्समध्ये लावतो, त्या देवांना ते हात लागतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये हे आपल्या पर्समध्ये आपण हात लावतो मित्रांनो, त्यामुळे त्या देवी देवतांच्या फोटोला आपले हात, घाणेरडे हात स्पर्श आपण करतो मित्रांनो. त्यामुळे आपण हे देवी देवतांचे फोटोसुद्धा आपण पर्समध्ये ठेवायला नको मित्रांनो. आणि आपल्याला आपल्याला जर हे ही छोटीशी माहिती मित्रांनो कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.